डोंगरे सर आले हो, अवघड इझी झाले हो. हा आलेख पेपर पहा. उभ्या रेषेमध्ये वाय अक्ष, आडव्या रेषेमध्ये एक्स अक्ष दाखवलेला आहे आणि हा झिरो म्हणजे शून्य माप. तर आपण आलेख म्हणजेच Graph यामधील जो प्रकार आहे रेषालेख, हा रेषालेख बघणार आहोत. या रेषालेखला लाईन Graph, बिंदूलेख किंवा बुलेट पॉईंट Graph असेही म्हणतात. मी संजय डोंगरे, नवोदय महागुरू या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनची घंटीला प्रेस करून ऑलला सिलेक्ट करा. तर आपण रेषालेखावरील हा जो प्रश्न आहे या प्रश्नाची सविस्तर माहिती पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. मध्ये मध्ये व्हिडिओ सोडून जाऊ नका किंवा स्किप करून पाहू नका, सविस्तर बघा. असे जर केले आणि हा भाग जर नाही समजला तर माझ्या नावाने बोंबलू नका, काय जी मले समजली नाही ना जी, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. काय प्रश्न बघा, खालील रेषालेखावरून कोणता प्राणी संख्येने सरासरीपेक्षा निमपट आहे? अस्वल, बाराशिंगे, नीलगाय का हत्ती? असे हे चार पर्याय आहेत आणि एक आलेख दिलेला असतो, त्या आलेखावरून आपल्याला ते सविस्तर बघायचं असते. बघा ह्या आलेख, आता या आलेखावर प्रमाण दाखवले कंसामध्ये 1 सेंटीमीटर बरोबर 10 प्राणी आणि उभ्या रेषेवर बघा 20, 40, 60, 80, 100, 120, 140 असं दाखवलेलं आहे प्राण्यांची संख्या आणि खाली प्राण्यांची नावं दिलेली आहेत. तर रेषालेखावरील माहितीप्रमाणे आलेख पेपरवर एक चौकोन म्हणजे काय असतो, त्या चौकोनाची बाजू 1 सेंटीमीटर असते आणि प्रमाण काय दिले, 1 सेंटीमीटर बरोबर 10 प्राणी. प्राणी व त्यांची संख्या पाहू आलेखावरून. अस्वल किती येतं 60, सिंह 10, हरिण 100, हत्ती 30, वाघ 20, नीलगाय 140, जिराफ 0, धामण 40, बारसिंगे 80. 8 घटक झालेले आहेत. जिराफ 0 असल्यामुळे ते सोडून द्यायचं आहे. आता प्रश्नात काय विचारलं पहा बरं, प्राण्यांच्या संख्येच्या सरासरीपेक्षा निम्मी संख्या कोणत्या प्राण्याची आहे? म्हणून अगोदर आपण सरासरी काढूया. काय आहे सरासरीचं सूत्र आठवा जरा. सरासरी बरोबर घटक संख्यांची बेरीज छेदीला एकूण घटक. आता सरासरी बरोबरच्या खाली बरोबर लिहायचं आणि घटक संख्याची बेरीज म्हणजे त्या बेरीज रूपात मांडू आपण संख्या. काय काय 60, 100, 10, 30, 20, 140, 40, 80 अधिक अधिकमध्ये मांडायचं. आणि एकूण घटक किती आहेत, जिराफ सोडून 8. सर्वांची बेरीज होईल 480 आणि छेदिले 8. काटाकाटी करा, 8 1 8, 8 सक 48, 48 कटले आणि हा शून्य जशाला तसा 6 वर घ्या, म्हणजे 60 सरासरी आली. किती आली सरासरी? आली 60. काय विचारला प्रश्न आपल्याला? सरासरीच्या निम्मे किती संख्या कोणत्या प्राण्याची आहे, है की नाही? सरासरी 60 आली, मग निम्मा किती? 30. परत एकदा रेषालेख बघूया. अस्वल 60, सिंह 10, हरिण 100, हत्ती 30, वाघ किती आहे? 20. कोण आहे मग बघा, 30 कोण आहे? कोण आहे तो? सोंडवाला का? सोंडवाला हत्ती. पर्याय कोणता आला मग? डी. मित्र हो, माझे नवीन नवीन व्हिडिओ आपणास मिळण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर घंटीच्या आयकॉनला प्रेस करा आणि जे ऑल पर्याय येतो, ऑल ऑप्शन येतो, राईट चिकून त्याला काय करा, ऑलला सिलेक्ट करा आणि लाईक करा व्हिडिओला. हे असते ऑल. आणि मित्रांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, सर्व मित्रांना कळू द्या आणि छानशी कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.